राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराला वेग. भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभांचा आजपासून धडाका. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्याही 4 प्रचारसभा. महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांचीही प्रचाराची रणधुमाळी. ज्येष्ठ नेते शरद पवार आणि नाना पटोले यांच्या राज्यात ठिकठिकाणी जाहीर सभा. महायुतीचं सरकार सत्तेत आल्यावर पहिल्या 100 दिवसात 10 कलमी कार्यक्रम राबवून राज्याला सुजलाम सुफलाम करणार, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला निर्धार. मराठवाड्याचा पाणी प्रश्न सोडवण्याचं तसंच नदीजोड प्रकल्पातून विदर्भाला सिंचन संपन्न करण्याचं देवेंद्र फडणवीस यांचं प्रचारसभेत आश्वासन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जाहीरनाम्याचं पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केलं प्रकाशन. कोळीवाडे गावठाण यांच्या पुनर्विकासाचा शासन आदेश रद्द करण्याचं आश्वासन. राज्यात एक चांगलं सरकार आल्यास विकसित भारतासोबत विकसित महाराष्ट्र आणि विकसित मुंबईचं स्वप्न साकार होईल, केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांचं मुंबईतल्या महायुतीच्या मेळाव्यात प्रतिपादन. काँग्रेसच्या गॅरंटीविरोधात दिशाभूल करणाऱ्या जाहिराती जाणीवपूर्वक पसरवल्या जात असल्याची काँग्रेसची निवडणूक आयोगाकडे तक्रार. आणि भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यातल्या 4 सामन्यांच्या T20 cricket मालिकेला आजपासून डर्बन इथून सुरुवात. नमस्कार, 8:30.